नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, 2 दिवसापूर्वीच म्हणजे रविवारी अमित ठाकरे साहेब हे कोपरखैरणे आणि नेरूळच्या शाखेचं उद्घाटन करण्यासाठी आले होते. तर त्यांना कोणीतरी सांगितलं की नेरूळमधील एका चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो पुतळा गेले 4-5 महिन्यापासून तो बांधून ठेवलेला आहे, पॅकबंद केलेला आहे, त्याचं अनावरण केलं गेलेलं नाही आहे. ही माहिती तेव्हा अमित ठाकरे साहेबांना भेटली, तेव्हा ते आले आणि त्यांनी आपल्या सगळ्या मनसे सैनिकांना घेऊन त्या पुतळ्याची जे अनावरण केलं, त्याच्यावरचा पडदा काढला. पण मात्र आता 2 दिवसानंतर नवी मुंबई महानगरपालिकेने पुन्हा त्या पुतळ्याचं आणि त्या सर्कलला जो राऊंड आहे त्या सर्कलच्या राऊंडचं पूर्णपणे पॅकेज बंद करून ठेवलेलं आहे. असं का केलेलं आहे हे माहिती नाही. याचा आढावा घेण्यासाठी आपण गजानन काळे साहेब यांच्याकडे जाऊया, ते काय म्हणतायत पाहूया. चला गजानन काळे साहेब.
बंद करण्यात आलेला आहे.
नाही, अत्यंत दुर्दैवी आहे आणि नवी मुंबई महाराष्ट्रातल्या सर्व शिवप्रेमी आणि शिवभक्तांच्या भावनांवरती हे मीठ चोळण्यासारखं आहे आणि हे पाप नवी मुंबई महानगरपालिका आणि या राज्य सरकारने केलं आहे. एकदा सन्माननीय अमित ठाकरे साहेबांच्या हस्ते हे स्मारक खुलं करण्यात आल्यानंतर नवी मुंबईकरांसाठी त्या दिवशीच रात्री आम्ही इथे आरती केली, संध्याकाळी दिवे लावले, महानगरपालिकाच्या अभियंत्यांनी इथे लाईट लावली आणि अत्यंत शोभनीय असं दृश्य नवी मुंबईकरांना दिसत होतं. एक वर्ष चक्क करोडो रुपये खर्च करून इथे छत्रपती शिवरायांचा पुतळा आणण्यात आला. अत्यंत घाणेरड्या अवस्थेत कापडाने बंदिस्त करण्यात आला. शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या होत्या आणि त्याला वाट करून देण्याचं काम अमित ठाकरे यांनी केलं होतं. मात्र या दुर्दैवी नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन आणि राज्य सरकारने मोगलाई दाखवून रात्री 3-3:30 वाजता 100-200 पोलीस बंदोबस्तात परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बंदिस्त केलेलं आहे. मोगल आहात आपण, हे कुणाचं सरकार आहे? ज्या महाराजांचं उठता बसता आपण नाव घेता देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, आणि महाराजांच्या स्मारकाला ही सापत्न वागणूक का, असा सवाल आता नवी मुंबईकर विचारत आहेत.
आपण परत एकदा गनिमी कावा करणार आहात?
नाही, 100%. कालच अमित ठाकरे साहेबांनी हे स्पष्ट केलं, आपण किती दिवस पोलीस बंदोबस्त ठेवणार आहात तिथे आणि किती दिवस अशा पद्धतीने हे होणार आहे. सन्माननीय अमित ठाकरे साहेब यांच्यावरती ही केस झाली, त्यांच्या आयुष्यातली महाराजांच्या सन्मानासाठी झालेली पहिली राजकीय केस आहे. पुढच्या 2-4 दिवसात अमित ठाकरे साहेबांचं नवी मुंबईत पोलिसांनी बोलवलं तर पोलीस स्टेशनला, पोलिसांनी बोलवलं तर बेलापूर कोर्टात अमित ठाकरे साहेबांचं आगमन होणार आहे. नवी मुंबईकर, महाराष्ट्र सैनिक आणि इतर आजूबाजूच्या शहरातले बऱ्याच